व्यापारी म्हणताय आम्हाला सरकारनं कोण जरा भाव भेटला तर आम्ही ते घ्यायला तयार आहे वाढी किमतीमध्ये.
पण आता ते घ्यायला तयार तो लोक आमच्याकडे माल राहणार नाही, मग काय घ्यायचं?
मग असं आहे ना, यंदा तर मग कांद्याचे भाव वाढणं शक्य कमीच आहे
मग यंदा आम्ही ना 2-2 3-3 किलोच पीठ टाकणार आहे एकर एकरच्या हिशोबानं.
कमी.
एक एक एकरच्या हिशोबाने
पुढच्या वर्षी व्यापारी याच्यापेक्षा आणखी काही भाव घेणार आहे.
व्यापारी म्हणता शेतकरी असे म्हणते पण दाबून होते कांदे.
नाही नाही तर आपण लावणारच नाही.
हा
यावर्षी वजे उखाल पुरवठा नाही, ते पोट दुखू राहिले.
MP लेबरवर कोण सगळे काम करून घेत शेतकरी.
कांदे एकूण घरी पोराला खाऊ नाही वाटणार नाही माहिती का?
म्हणजे तुमचं म्हणणं आहे दिवाळी आमची गोड होणार नाही.
नाही होणार ना.
लाडू करेल का? लाडू करायला एक तर पैसेच नाही राहणार आणि केले तर खाऊ वाटणार नाही.
आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण लासूर स्टेशन कांदा मार्केट इथं आलेलो आहे आणि इथं आज काय भाव गेले ते आपण शेतकऱ्यांसंग चर्चा करणार आहोत किंवा शेतकऱ्यांच्या याच्यात दाखवणार आहोत. तर आता मी मागचा कॅमेरा चालू करून दाखवतोय.
पूर्ण परिचय द्या तुमचा.
गणेश देवदास खेडकर, बुट्टे अडगाव.
बुटे वाडगाव.
हा, कांदे गंज होते 200-300 क्विंटल.
कांदे किती होते? 200-300 क्विंटल होते. तर मग सरासरी भाव काय लागला?
यावर्षी वाणी भावाच नाही लागला कधीच.
म्हणजे जास्त भाव लागला काय?
म्हणजे यावर्षी चांगलं राहिलं तर असं जवळपास कांदे आणखीन यावर्षी वाढायचं होतं.
कमी भाव होता.
हे 2-3 एकर वाढून लावायचे तर काय भावाच नाही त्याला फुकट विकू राहिला तो.
वाढून लावायचे.
आपदा आपल्याला तरी पुरू राहिला तो.
किती गेले हो तुमचे कांदे?
आमचे 1200 झाले होते, 800 गेले यावेळेस.
800 गेले.
व्यापारी म्हणजे ते शेतकरी म्हणजे ते,
थांबा ना, मला बोलून. हां बोला.
व्यापारी म्हणजे ते शेतकरी म्हणजे ते.
आता व्यापारी समजा व्यापारी म्हणताय आम्हाला वरून जरा भाव, सरकार जरा आम्हाला भाव दिला तर आम्ही भाव घेऊ, भावाने घेऊ.
सकाळी आमची गाडी होती एक 400 रुपये गेली, ती आता लावली 800 गेली.
हां
मग आता याच्यात कोणाच दोष आहे?
याच्यात व्यापारी चुकी शेतकरी चुकी. बरं कांदा तीच गाडी तीच, फक्त माणूस बाजारला वाढायला.
माणूस बदलला तर मग काही भांडणं जुन्न व्हायला ते का काही
हा, काही भांडणं नव्हती होईल,
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
नाही का?
काहीच नाही. आता ते ना डायरेक्ट पोलीस 500 पण पुढे चालू केली.
हो का?
400 रुपये कमी गेलं समजा ते तर पटलं नाही त्यांना.
सकाळचं 400 झालं ना, आता 800 गेली ती. मग आता याच्यात कोणाची चुकी आहे? शेतकऱ्याची की व्यापाऱ्याची?
आता कांदा करावा का नाही करावा?
हां याच्यात
तोच कांदा 800 जवळ सकाळचा 400 जाईल, मग कांद्यात काय फॉल्ट होता सकाळी?
मग तुमचं म्हणणं काय नेमकं?
म्हणणं तर असंच आहे ना, मग ते आता व्यापाऱ्याच्या मनावर खेळेल सगळा.
सगळ्या व्यापाऱ्याच्या मनावर.
हा,
आकाश पलीकडून जा.
मग तुमच्या मालाला भाव आता एकावर जे आहे याच्यावर खुश आहे का?
हा, आता खुशच राहणार नाही शेतकरी, काय करणार दुसरं, खुश नाही राहून.
आता आहे त्याला काय ठेकून देता येत नाही, तर त्याला खुशच राहणार ना.
हा
जे आहे त्याच्यात समाधानीच राहावं लागणार आहे ना.
तर पाऊस पाणी काय म्हणतो? पाऊस किती झालता मागं?
लय झाला पावसानं लय नुकसान झालं, इकडे व्यापारी आणखीन करू आता.
व्यापारी करू राहिले.
म्हणजे जो आहे तो माल त्याचे पैसे होईल नाही, आणि जो आता तो पावसाने गेला.
व्यापारी म्हणताय आम्हाला सरकारनं कोण जरा भाव भेटला तर आम्ही ते घ्यायला तयार आहे वाढी किमतीमध्ये.
पण आता ते घ्यायला तयार तो लोक आमच्याकडे माल राहणार नाही, मग काय घ्यायचं?
मग असं आहे ना, यंदा तर मग कांद्याचे भाव वाढणं शक्य कमीच आहे
मग यंदा आम्ही ना 2-2 3-3 किलोच पीठ टाकणार आहे एकर एकरच्या हिशोबानं.
कमी.
एक एक एकरच्या हिशोबाने
पुढच्या वर्षी व्यापारी याच्यापेक्षा आणखीन काही भाव घेणार आहे.
व्यापारी म्हणता शेतकरी असे म्हणते पण दाबून होते कांदे.
नाही नाही तर आपण लावणारच नाही.
हा
यावर्षी वजे उखाल पुरवठा नाही, ते पोट दुखू राहिले.
MP लेबरवर कोण सगळे काम करून घेत शेतकरी.
कांदे एकूण घरी पोराला खाऊ नाही वाटणार नाही माहिती का?
म्हणजे तुमचं म्हणणं आहे दिवाळी आमची गोड होणार नाही.
नाही होणार ना.
लाडू करेल का? लाडू करायला एक तर पैसेच नाही राहणार आणि केले तर खाऊ वाटणार नाही.
केली तर का वाटणार नाही.
मग अशाच परिस्थिती ना.
तर मित्रांनो बघू शकता.
इकून तिकून थोडाफार कापूस होता, तो बी कालच्या पावसानं खराब झाला.
हां हां खराब झाला,
मक्काची कणसं तशीच आली, लगी तरुण राहिली जास्त.
पाणी दिले
मोड फुटले कणसाला.
कणसाला मोलं फुलले. तर तुमचं म्हणणं आहे एकूण शेतकऱ्याचे सरकार एक तर भाव देत नाही आणि निसर्ग एकूण शेतकऱ्याचे लूट करू आला.
सरकार बी नाही, निसर्ग बी बरोबर नाही राहिला. हा,
तर मित्रांनो बघू शकता की शेतकरी होते आणि या शेतकऱ्यांनी यांची एक मुलाखत आपल्याला दिली आहे आणि कशा प्रकारे त्यांचे नुकसान झाले आणि बघू शकता की ते म्हणतात की आमची गोड काही दिवाळी होणार नाही, लगेच होणार नाही.
लगेच नाही होणार.
असे भाव असले किती गोड गोड होणारच नाही ना दिवाळी.
तर आणि जे सरकार हे देत आहे अनुदान याद्या ते करताय किंवा अनुदान, हां हां.
दिवळीच्या अव्वल येणार होत्या, अजून काहीच नाही. दिवळी 2 दिवस राहिली.
अजून काहीच नाही.
तर दिवाळी आता जवळ आली, 2-4 दिवसावर आली, तर मग तुमचं म्हणणं आहे का काही नुसती घोषणा केली काही त्याच्यात,
हा, घोषणाच केली ना, अजून काहीच नाही ना. बरं ते पैसे आले दिवळीच्या आत बाहेर, तर बँका पत्र कधी काढायचे कधी खर्चायचे
असं होय, असं म्हणणं आहे. ओके, धन्यवाद.
काय?
तुम्ही शेतकरी भैया?
शेतकरी हे काय पवन
शेतकरी का? मित्रांनो बघू शकता की युवा शेतकरी आहे आपल्यासोबत. पुरा परिचय द्या आम्हाला तुम्ही एकदा.
काय सांगायचं विचारा तुम्ही.
का पुरे एकदा मुलं पुरं नाव सांगा आम्हाला एकदा.
मग जायला
पवन पैसे देऊ.
हां,
फोन पे थांबना. पवन नामदेव कोंडे, लासूरगावचा आहे.
काय पुरं डबल सांगा.
पवन नामदेव कोंडे, लासूरगावचा आहे.
हां, लासूरगावचे.
हा, कांदे अजून 200 क्विंटल, 150-200 क्विंटल माल पडेल.
कांदे किती होते आपल्याकडं? 150-200 क्विंटल माल पडेल. किती सुपर माल आहे पुरा.
हा, पूर्ण असाच माल आहे पूर्ण. हा, आज गेले 1050.
तर काय भाव गेले आजचे? 1050.
हा,
तर मग एवढ्या मागच्या हप्त्यामध्ये काही भाव हालचाल झाली का?
काहीच नाही, जे द्यायचे काढले काढले तर 14च गेले, आता 1000च गेले.
जे आहे त्याचे तुमचं म्हणणं आहे स्टार्टिंगला द्यायला जरा
हा, म्हणजे ओलत ओलत असतं तर परत पडलं असतं.
पडतर पडलं असतं.
हा,
तर मग काय सांगशाल तुम्ही सरकारला?
काय झालं आता, काही शेतकऱ्याकडे पाहिलंच नाही सरकार.
अनुदान आपलं जे नुकसान झालं काही झालं तुमच्या इकडं?
हा, मग आमचं नदीच काढलं, आमचं पूर्ण तूर बी सगळं पाण्यात आहे, अजून मक्का पाण्यात पूर्ण.
आपली शिवना नदी
हा, शिवणाचं कडलच आम्ही.
महापूर यंदातलं आलं तर त्याच्यामुळं भरपूर प्रमाण
हा, 1 एकर तूर होती, पूर्ण जमीन लेवल झाली,
तर मग नुकसान भरपूर झालेलं आहे.
लय नुकसान झालं.
मग पंचनामे केले की नाही?
पंचनामे केले नाही ते सरसकट द्यायचे म्हणून ते तहसीलदार म्हणते आम्हाला नदीकडे येत येत नाही पाण्यामुळं, सरसकट होणार म्हणते.
हां,
आता काय माहिती येत नाही येत,
मग तुमची दिवाळी यंदा गोड होईल का नाही?
दिवाळी करतच गेले.
दिवाळी करताच केले.
हा,
पण काही शेतकरी म्हणताय सगळं आम्ही म्हणजे पैसे लावले, पैसे म्हणा तसे होईना, आम्ही लाव
तेच ना मग आता 1000 रुपयाला काय होणार आहे, त्याला खर्चच 800 रुपये क्विंटलचा आहे.
खर्च 800 रुपये
आठ आता 7-8 महिने झाले कांद्याला, आता इतकं सांभाळायचं भरायचं, ट्रॅक्टरचं भाडं 1000 रुपये.
कांद्याला, ट्रॅक्टरचं भाडं 1000 रुपये.
हा,
तर तुमचं म्हणणं कॅपॅसिटी संपली सगळी आता.
काय त्या म्हणजे कांदे त्याला पुरवठच नाही राहिले या भावामध्ये.
तेच ना, गनिमत यंदा लाल कांदा आला नाही, नुकसान झाले म्हणून, नाही तर ह्योच कांदा 500-700 रुपये गेला.
हा हा, म्हणजे तोंड व्हायची बरे आले असते आम्हाला.
हा, दोन वेळा गाडी घेऊन पण चाललो असतो, मुक्का दुखणं झालं असतं.
हा, लई म्हणजे सांगता येत नाही सर, होत नाही.
चालेल चालेल, ओके, धन्यवाद.
मित्रांनो, बघू शकता की शेतकऱ्यांचे कांदे आहे आणि शेतकरी म्हणताय की कांद्याला भाव नसल्यामुळे आमची ही दिवाळी काही गोड होणार नाही आणि शासनाचं अनुदान सुद्धा नुसतं जाहीर केलं, परंतु तरी काही भेटणार नाही. काय काका, कांदे काय भाव गेले?
काय? कांदे का 800 रुपये.
काय भाव गेले? हा, 800 रुपये.
हा.
तर कांदे किती घ्या
कांदे आवरले आता.
आवरले. ही लास्ट ट्रिप होती. काय भाव गेले ते सरासरी?
सरासरी 800च गेले.
800नच गेले. तर मग त्याच्यात खर्च निघाला तुमचा?
नाही.
नाही का? एक मिनिट हा, गाडी येते इकून या.
खर्च नाही निघाला ना.
खर्च नाही निघाला.
नाही.
तर मग आता पुढचं पीक काय करलो तुम्ही शेतामध्ये?
मक्का.
मका. मकाच काय म्हणते?
मक्का बी फेरली.
काय ठीक आहे मका? काय भाव गेली?
हा. मक्का अजून काढली नाही, काढायचं आहे.
काढायची आहे का? पाऊस पाणी गंजे विषय काही नाही.
पाऊस तर गंजी. वीस काही नाही.
धन्यवाद.
का पैशाला काय रेस नाही राहिली तर पावसाला काय करता?
ओके, चला.
हा.